नमस्कार मित्रांनो, तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ रानातनं आलो आहे आत्ताच. तर गावात कसं असते, गावात तुम्ही रानात आला की चावीला हातपाय धुयाला जाताच. आता आमच्या इथं काय झाले, आत्ताशी चावी चालू झाली. आम्ही रानात राहायला असल्यामुळं का नाही, आमच्या इथं चावी नावा सिस्टीमच नव्हती. आमच्या इथं पाण्याचं एक म्हणजे एक तर कॅनल आहे, कॅनलला महिन्यातनं एकदा पाणी सुटतं. आणि दुसरा विषय म्हणजे आमच्या घरची विहीर आहे, आमच्या अंगणातच आहे. तर आता मी हातपाय धुयाला आत्ता निघालो, तो म्हटलं आपल्या घरापासला आपल्या विहिरीचा एक व्हिडिओ बनवूया, म्हणून तुम्हाला चला दाखवतो आता आपली विहीर कशी आहे. चला. आपलं घर आहे बघा, आणि हे आपल्या विहिरीकडून आपण झाडं लावली ती, आणि लहान मुलं जाऊ नये म्हणून काही असं गेट केलं. तर इथे गेट असं उघडायचं, चप्पल काढायचं, असं विहिरीत जायचं. तर बघा असं बांधून घेतलंय, अशी बांधून घेतले विहीर कडनं. बघा अशी ही झाडं लावली कडनं. हे आपलं घर आहे, पुढं दिसतंय ती तुळस आहे बघा दारात. तर हे असं बांधून घेतलंय. तर विहिरीत आपल्या भरपूर मासं होतं, पण पहिलं आपण गाळ काढला का नाही त्यावेळेला हे झाले. आणि आता कसं झालंय, आम्हाला फिल्टरचं पाणी आलंय, त्यामुळं का नाही हो काय असं बांधून घेतले विहीर आपण. विहिरीला मोटर पण आहे आपल्या, पण ते हे होते. आणि एक मासा आपल्या विहिरीत मेला आहे. तर हो का कशाने मेला आहे मासा, कशाने मेला असेल हो, एवढा मोठा मासा मेला आहे हो का. अरे बापरे, याला काहीतरी मार लागलाय, नाहीतर एकतर ह्याला त्याचा डोळाच खाल्ली होती कशानं. अरे बापरे बाप, हो का एवढा मोठा मासा. ए आरू, हो का ते म्हणतात. तर मासे पण भरपूर आहेत बघा, त्यामुळं पाणी घाण आहे वगैरे असं काही म्हणायचा विषयच नाही, कारण विहिरीत मासं पाणी स्वच्छ करते बघा. हे भरपूर मासा आहेत विहिरीत. हे तर एक मासा कशामुळे मेला होता कोणास. तर आपली विहीर ही अर्धी भरल्या, फुल असली की त्या तिथंपर्यंत पाणी येते. तर आता आपण तर आता आपल्याला चालू केलं. रानात आलो होतो, म्हणलं हातपाय वगैरे धुया आता मस्तपैकी. आणि मासा मेलेला तुम्हाला काढलाय, दाखवला आत्ताच. तर बघा, ही अशी आपली विहीर आहे. तीन परूस खोल आहे. तीन परूस म्हणजे नक्की परूस म्हणजे किती माहीत नाही, 3-3.5 परूस खोल आहे असं आमचं वडील म्हणते. म्हणजे आता ही आत्तापर्यंत निम्म्यापर्यंत आहे, अजून एवढंच पाणी खाली आहे. तर आता पाणी परवा आपण ऊसाला पाणी लावलं होतं, त्यामुळे पाणी जरा खाली गेले. खेकडं वगैरे आहे ती, खेकड्यांची पण बिळं तुम्हाला दिसते ती बघा. खेकड्यांची बिळ आहे ती, त्यांनीच तो मासा मारला असणार आहे. तर आता पुन्हा काही मासा खेकड्याने धरला असणार आहे, त्यामुळे आता ह्याला टाकून द्यायचा आहे. आणि आता उद्या पण आपण मोटर चालू करणार, त्यामुळे पाणी जातं आहे खाली. तर ही आमची घरापसली छोटीशी विहीर आहे आता. तर मित्रांनो, तुम्ही बघितली आपली विहीर आता. तर ही आपली विहीर लई जुनी आहे. आपण 4-5 वेळा त्याचा गाळ काढला आहे. भरपूर मासे होते, पण गाळ काढला का नाही तो मासे त्याच्यापेक्षा जास्त मेलं. आपण आपल्या शेजारी जे कॅनल आहे ना, त्यातून बारीक बारीक आणून सोडलेला. आता सुद्धा भरपूर मासे आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.